नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज अतिशय दणकट भरभक्कम उत्पन्नासाठी मी एक बेसल डोस सांगणार आहे, ज्याचा वापर तुम्हाला आपल्या उन्हाळ कांद्यासाठी करायचा आहे. आता बेसल डोसचं सगळ्यात महत्त्वाचं काम आपण समजून घेणार आहे, त्यानंतर कुठला बेसल डोस वापरायचा ते आपण सांगणार आहे आणि त्यानंतर आपल्या कांदा पिकामध्ये ह्या बेसल डोसचा कसा फायदा होणार हे मी तुम्हाला समजून सांगणार आहे. मित्रांनो, आपल्याला जर शेती करताना जिंकायचं असेल, जर पुढे जायचं असेल, प्रगती करायची असेल तर भरभक्कम नियोजन महत्वाचं आहे आणि त्या नियोजनामध्ये नेमकी कांदा पिकामध्ये कुठल्या गोष्टी महत्वाच्या असतात आणि कुठल्या पद्धतीनं गेलं तर आपण जिंकू शकतो, ही गोष्ट महत्वाची आहे. आता कांदा करताना कांद्याची जी उत्पन्न आहे ते एकूण उत्पन्न फक्त 3-4 गोष्टींवरती डिपेंड करतं. त्यातली सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्या जमिनीचा प्रकार, त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपण निवडलेलं बियाणं, तिसरी गोष्ट म्हणजे रोग आणि किडींचा प्रादुर्भाव आपण कशा पद्धतीनं मॅनेज केला आणि त्याच्यानंतर चौथी गोष्ट म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर आपण कशा पद्धतीने केला. तर या चार गोष्टी इतक्या महत्वाच्या आहे. तर यात सगळ्यात महत्वाची गोष्ट ती आहे ती म्हणजे आपण सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर म्हणजे जे अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे ते कशा पद्धतीने आपल्या पिकामध्ये केलं आणि जर ते व्यवस्थितरित्या केलं तर नक्कीच भरभक्कम उत्पन्न आपल्याला होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. तर या बेसल डोस वापरताना आपल्याला काळजी घ्यायची, कारण जर NPK म्हणजेच नायट्रोजन म्हणजेच ज्याला आपण नत्र म्हणतो, त्याच्यानंतर पालाश आणि स्फुरद या तिन्ही गोष्टी समप्रमाणात जर गेल्या तर याचा जास्त फायदा आपल्या पिकामध्ये दिसून येतो. कारण पिकाचा जर विचार केला तर पोटॅशची गरज फुगवणीच्या काळात पिकाला असते, त्यामुळे जे अपटेकिंग असतं तेही टाइमली टाइमली झालं पाहिजे आणि इतर गोष्टींचं जे मॅनेजमेंट आहे ते व्यवस्थितरित्या झालं पाहिजे. जर या गोष्टी आपल्याला जमल्या तर नक्कीच आपण चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. यामध्ये तुम्हाला वापरायचंय यारामिला कंपनीचं जे यारामिला कॉम्प्लेक्स येतं, हे यारामिला कॉम्प्लेक्स तुम्हाला वापरायचंय. ही जी ग्रेड आहे अतिशय भारी ग्रेड आहे, तुम्हाला माहिती आहे थोडी महाग जाते पण तिचे जे रिझल्ट आहे ते अतिशय महत्वाचे आहे. आता शेतकरी इतकी भरभक्कम बेसल डोस सांगितल्यानंतर शेतकरी विचारतील की परत आपल्याला दुय्यम डोस टाकण्याची गरज येते का? मित्रांनो, महत्वाची गोष्ट, कधीही आपल्याला जर वाटलं की दुय्यम डोस आपण टाकला पाहिजे तर थोड्या प्रमाणात टाकला तर it's okay, पण नाही टाकला तर या बेसल डोसच्या जोरावरती आपलं जे पीक आहे ते सुदृढपणे सहजपणे बाहेर येईल याची शाश्वती देतो. यामध्ये यारामिला कॉम्प्लेक्स जी ग्रेड आहे ती आपल्याला 50 किलो यामध्ये घ्यायची आहे. त्याचसोबत आपल्याला MOP म्हणजेच जे म्युरेट ऑफ पोटॅश मार्केटमध्ये भेटतं तेही 50 किलो आपल्याला इथं वापरायचं आहे. सोबतच सुपर फॉस्फेटचा वापर आपल्याला इथं 50 किलो करायचा आहे, ज्याच्यामध्ये फॉस्फरस पेंटॉक्साईड 46% ज्यामध्ये फॉस्फरस पेंटॉक्साईड येतं.
हे आपल्याला इथं वापरायचंय फॉस्फरस पेंटॉक्साईड म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेटचा वापर आपल्याला इथं 50 किलो करायचा आहे. त्याचसोबत आपल्याला स्वरूप ॲग्रो केमिकलचं जे G5 granule येतं हे इथं 5 किलो वापरायचंय. कांदा पिकामध्ये सिलिकॉनची गरज असते म्हणून दाणेदार किंवा पावडरयुक्त सिलिकॉन जे मार्केटमध्ये भेटतं ते सिलिकॉन आपल्याला इथं 20 किलो वापरायचंय. हा जो डोस आहे हा एकरी मी तुम्हाला सांगत आहे आणि याच्यासोबत तुम्हाला वापरायचं आहे सल्फर 10 किलो. मी आता पुन्हा एकदा डोस रिव्हाइज करून देतो जेणेकरून शेतकऱ्याला समजणं अतिशय सहजरित्या सोपं जाईल. यामध्ये तुम्हाला पहिली गोष्ट यारामिला कॉम्प्लेक्स वापरायची आहे, ती तुम्हाला 50 किलो वापरायची. त्याचसोबत म्युरेट ऑफ पोटॅश तुम्हाला 50 किलो वापरायचे. त्याचसोबत सिंगल सुपर फॉस्फेट ज्याच्यामध्ये फॉस्फरसचं प्रमाण जास्त आहे, कांद्याला फॉस्फरस असं हवं असतं, मग इथं तुम्हाला 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेट वापरायचं आहे. G5 हे स्वरूप ॲग्रोकेमिकलचं जे ग्रॅन्युअल आहे ते तुम्हाला 5 किलो वापरायचं आहे एकरी आणि याचसोबत तुम्हाला वापरायचं आहे सल्फर 10 किलो आणि सिलिकॉन 20 किलो. तर या सर्वांचा वापर तुम्हाला आपल्या कांदा पिकासाठी बेसल डोस म्हणून करायचा आहे. जो मी बेसल डोस सांगितला हा प्रति एकर ह्या हिशोबाने बेसल डोस सांगितला. तुमच्या वावराच्या तुमच्या जमिनीच्या हिशोबाने थोडाफार बदल केला तर नक्कीच चालतंय. पण एक महत्वाची गोष्ट की शेतकरी आता मला इथं विचारणार आहे की या बेसल डोसचा फायदा आम्हाला नेमकी काय भेटणार आहे, तर मी सहजपणे तुम्हाला सांगू शकतो की कांद्यामध्ये सुरुवातीच्या वेळेस नायट्रोजनचं प्रमाण जास्त हवं असतं आणि नायट्रोजन आपल्या पिकाला अपटेकिंग झालं पाहिजे, यासाठी जी यारामिला कॉम्प्लेक्स आहे ती तुम्हाला इथं अतिशय जास्तपणे मदत करते, कारण जे नायट्रोजन आहे ते आपल्या पिकाला लवकर सुद्धा लागू होतं. त्याच्यानंतर दुय्यम अवस्थेमध्ये मांड बनण्यासाठी म्हणजे कांद्याची जी साईज आहे ओव्हरऑल ग्रोथसाठी फॉस्फरस महत्वाचं असतं. मग अशा वेळेस पिकाला सिंगल सुपर फॉस्फेट आणि यारामिला कॉम्प्लेक्सच्या संयुक्त विद्यमाने आपल्याला इथं फॉस्फरस भेटतं आणि त्याचसोबत त्याच्यानंतर म्युरेट ऑफ पोटॅश आणि यारामिला कॉम्प्लेक्सच्या साह्यानं शेवटच्या अवस्थेमध्ये आपल्या कांद्याला पोटॅश भेटतं. मग ह्या तिन्ही संकल्पना इथं पूर्ण होतात. आता कांद्यामध्ये जी कडूपणा येतो नेमकी तो काय येत असेल तर त्यामध्ये सल्फरचं प्रमाण असतं. मग कांदा पिकामध्ये सल्फरचंही महत्व तितकंच महत्वाचं आहे. कांदा बनण्यामध्ये कांद्याच्या एकूण उत्पादनामध्ये सल्फरचं अतिशय जास्त महत्व आहे, म्हणून आपण इथं 10 किलो सल्फर, त्याचसोबत कांद्याला ॲमिनो सीवीड सारख्या घटकांची गरज असते, त्यामुळे आपण स्वरूपचं G5 granule वापरलं आणि सिलिकॉन एकंदरीत अवस्थेमध्ये आपल्या झाडाला खरंच सिलिकॉनची गरज असते आणि त्या झाडांपैकी कांद्यामध्ये जास्त प्रमाणात सिलिकॉनची गरज असते. आता शेतकरी बघतो आपली जी कांदा असते कांद्याची जी पात असते ती सरळ आणि दांडगी बनण्यासाठी आपण सिलिकॉनचं स्प्रे मार्फत खूप जास्त वापर करतो, पण जर इथं बेसल डोसचा वापर आपण केला तर कमी किमतीत जास्त उत्पादन होणं आपल्याला शक्य होतं आणि सिलिकॉनचा जो स्प्रे आपल्याला टाकावा लागतो तिथं आपण इतर घटक वापरून आपले जी कांद्याचं उत्पन्न आहे ते वाढवू शकतो आणि सिलिकॉनचा वापर तिथं आपला टळू शकतो, जेणेकरून स्प्रे घेणं सुद्धा आपल्याला सोपं जाईल. म्हणजे एकंदरीतरित्या सांगितलेला हा बेसल डोस आपल्या पिकासाठी खरंच उपयुक्त ठरेल. Stay tuned.